मग वाणी द्या, मग चित्त द्या आणि मग शेवटी अंग द्या. याला सर्व भावानं शरण जाणं म्हणतात. पहिल्यांदा अहंकार आपला देवाला समर्पण करून टाकला पाहिजे. शरण गेला याचा अर्थ त्याचा अहंकार संपलेलाच असतो. शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो. तुकाराम मला सांगतात ना, शरणागत झाला तो मीपणाला मुकलेलाच असतो. अरे आपल्या ठिकाणी मीपणा अहंकार ठेवल्याच्या नंतर माझं हे काम करा असं विनंती करणं जमतं का? जमत नाही. विनंती करायला गेलेला आहे याचा अर्थ माझा मीपणा संपूनच गेलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, अहंकार देवाला देऊन टाका. त्याच्यानंतर काय द्या? वाचा. आपली वाणी ही परमात्म्याला समर्पण करून टाका. तुका म्हणे वाचा वाहिली अनंता, बोलायाचे आता काम नाही, बोलण्याचे नाही आता देवा वीण काही, आता देवा वीण काही, आता देवा वीण काही. बोलण्याचे नाही आता देवा वीण काही. एक देवाच्या शिवाय दुसरं काही न बोलणं याला वाणी समर्पण करणं म्हणतात. हरी बोला हरी बोला, नाहीतरी अबोला, एक बोल सुस्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा, याला म्हणतात वाणी समर्पण करणं. हा अहंकार समर्पण करा, वाणी समर्पण करा. त्याच्या पुढे चित्त समर्पण असतं. चित्ताचं समर्पण म्हणजे काय? चित्तानं दुसरं कशाचं चिंतन न करता देवाचं चिंतन करणं. आपलं चित्त देवाच्या चरणाला बांधणं ही धारणा, आणि देवाचे चरण आपल्या हृदयात आणून देवाचं चिंतन करणं हे ध्यान. ही धारणा ध्यान सगळं देवाच्या संबंधानंच करायचं. तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं का, देवाच्या चरणाला नेऊन चित्त बांधा हेही सांगितलं, आणि देवाचे चरण चित्तात आणून ध्यान करा हेही सांगितलं. माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, धरून या बाही भव हाताली दातारा.
तुझे राही ऐशी धरून या बाई चतुरा चतुरा तो शिरोमणी गुणला मुकुट सकळा धन्य तोची
पुढं म्हणा, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा म्हणे धन्य तुझे विठोबा, करिया तिमिराचा नाश, उदय होवनी प्रकाश, तोडी आशा पाश करी वास हृदयी.
नाश प्रकाश या शापास करी वासर
ऐके ना, तोडी आशा पाश करी वास हृदयी. पहिल्यांदा काय सांगितलं? माझे चित्त तुझे पायी, माझं चित्त देवा तुझ्या बाहेर असलेल्या चरणाच्या ठिकाणी येऊ दे. म्हणजे चरण खाली येतं आणि त्याच्यावर चित्त ठेवलंय. अधिकरण अधिकर्तव्य भाव बदलायला लागला बघा. <clears throat> अधिकरण काय? देवाचे चरण. अधिकर्तव्य काय? आपलं चित्त. आणि पुढच्या अवस्थेत काय होतं?
करिवास हृदयी, माझ्या हृदयात तू येऊन बस. म्हणजे अधिकरण कोण झालं? माझं चित्त. आणि त्याच्यात अधिकर्तव्य येऊन कोण राहायला लागलं? देवाची चरण. देवाच्या चरणाच्या ठिकाणी चित्त ठेवणं ही धारणा आहे, आणि देवाचे चरण चित्तात आणून त्याचं चिंतन करणं हे ध्यान आहे. हे धारणा आणि ध्यान देवाचंच करणं याला म्हणतात देवाला चित्त समर्पण करणं. आणि अंग, अंग म्हणजे आपला देहही देवाला समर्पण करावा. देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, <clears throat> होई लाघवा तुका म्हणे आनंद. आपला देह देवाला समर्पण करणं याचा अर्थ उगीच कुठंतरी देवळात जाऊन कायम बसून राहायचं असा त्याचा अर्थ नाही बरं का. भगवंताच्या कार्याकरता या देहाचा विनियोग करायचा. आपण वारकरी होतो म्हणजे काय करतो? आपल्या देहावर आपण तुळशीची माळा घातल्याशिवाय वारकरी झाला का माणूस? <clears throat> तुळशीची माळा घालणं हे वारकरी होण्याचं लक्षण आहे. आणि गळ्यात तुळशीची माळ घातली याचा अर्थ देहावर तुळशीपत्र ठेवलं, आणि देहावर तुळशीपत्र ठेवलं याचा अर्थ हा देह याच्या पुढं माझा नसून देवाचा झाला. हे देवाला आणि संताला आपण सांगून टाकलं. विठ्ठल विठ्ठल. मग देह देवाला दिल्याच्या नंतर या देहाचा विनियोग देवाच्या कार्याकरता झाला पाहिजे. याला म्हणतात अहम वाचा चित्त अंग, चार गोष्टी देऊन शरण जाणं जे आहे त्याला म्हणायचं सर्व भावाने शरण जाणं. असं सर्व भावाने देवाला शरण जावं, शरण जावं, देवाला शरण जावं, सर्व भावाने शरण जावं. कशा करता? म्हणवनी. काय म्हणवनी? महाराजांनी ते पुढं सांगितलं, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. <clears throat> दुस्तर असलेल्या भवसागराच्या पलीकडे नेणारा तो परमात्मा आहे, म्हणून त्या देवाला शरण जावं. बरं, तो दुस्तर असलेल्या भवसागराच्या पलीकडे नेण्याचं त्याच्या सामर्थ्य म्हणून त्याला शरण जावं, गोष्ट खरी आहे. पण आमची दया, आमची अवस्थाच अशी आहे, विचित्र आहोत आम्ही, आमच्या ठिकाणी अनंत दोष आहेत. या दोषाचा विचार देवाच्या मनात आला तर परमात्मा आमचा स्वीकार करेल का? त्याला उत्तर दिलं, बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या. परमात्मा फार करुणावान आहे, त्याचं अनंत असं नाव असल्यामुळे त्याच्या हृदयातली करुणासुद्धा अनंत आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही दोषी असला <clears throat> तरी तुमच्या दोषाचा विचार न करता त्याला तुम्ही शरण गेलात की परमात्मा तुमचा स्वीकार करेल, तुम्हाला भवसागराच्या पलीकडे नेईल. याच्यावर लोकांनी विचारलं.